आळंदीमध्ये काल पांडुरंगच मदतीला आले. काल एक वेगळा चमत्कार घडला. इंद्रायणीत बुडणाऱ्या एका वारकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी साक्षात पांडुरंग प्रकट झाले. एक वारकरी काल पुराच्या पाण्यामध्ये वाहून चालला होता. पांडुरंगाला त्याने हाक मारली आणि चमत्कार झाला. आळंदीतील ही घटना संपूर्ण देशामध्ये आता व्हायरल झाली आहे. नेमकं काल काय घडलं, खरी गोष्ट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर खरंच पांडुरंगाचे वारकरी असाल तर ही गोष्ट शेवटपर्यंत बघा. काल वारकरी त्या ठिकाणी आळंदीमधून पंढरपूरच्या वारीचे प्रस्थापन व्हायचं होतं, पण तेवढ्यातच एक वारकऱ्यावर एक मोठं संकट आलं. त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वतः पांडुरंग आळंदीला आले. अतिशय अद्भुत चमत्कार काल घडलेला आहे, ज्याची नोंद इतिहासात आता होणार आहे. काल आळंदीमधून मानाची वारी पंढरपूरला प्रस्थान होणार होती. तेवढ्यात एक वारकरी इंद्रायणीला प्रचंड पूर आल्यामुळे तो त्यात वाहून चालला होता. वाचवण्याची कोणतीच शक्यता नव्हती. काल जोरात पाऊस पडल्याने पाणी इतकं प्रचंड होतं की काही कळायच्या आतच तो वारकरी काय ता दिसेनासा झाला. पण त्याला वाचवलं पांडुरंगांनी. काय झाला चमत्कार एकदा तुम्ही नक्की बघायचा आहे. खरंच जर पांडुरंगाचा तुम्ही भक्त असाल तर व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं नक्की बघा. वारकरी भक्तांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आळंदीमध्ये होणाऱ्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी लाखो वारकरी ते आळंदीला त्या ठिकाणी येत असतात. पण त्यामध्ये घडली एक अशी घटना ज्यामुळे केवळ आळंदीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं आहे. एक चमत्कार घडला आहे. एक अशी घटना झाली जी इतिहासात आता सुवर्ण अक्षराने त्याची नोंद केली जाईल. काल आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आळंदीमध्ये घडलेला हा प्रसंग आपल्याला पांडुरंगाच्या अस्तित्वाची आणि त्याच्या खरा भक्तीची त्या ठिकाणी कृपेची आपल्याला जाणीव करून देणार आहे. त्यामुळे तुम्ही खरंच विठ्ठलाचे भक्त असाल तर नेमकं काय घडलं, या वारकऱ्याला कसे विठ्ठल त्या ठिकाणी वाचवायले बघा सविस्तर. अंकलापुरी नागरी येथे त्या ठिकाणी साक्षात ज्ञानोबा माऊलींनी समाधी घेतली. ती आळंदी येथे दरवर्षी आषाढी एकादशीपूर्वी माऊलीच्या पालखीचं पंढरपुराकडे प्रस्थान होत असतं. हा सोहळा म्हणजे लाखो वैष्णवांच्या डोळ्यांचे पारणं फेडणारा क्षण असतो. टाळ मृदुंगाचं गजर, ज्ञानोबा तुकोबा माऊली अशा प्रकारचा अखंड जयघोष आणि त्यामध्ये पावसाची काल रिमझिम असा वर्षाव अशा वातावरणात पवित्र इंद्रायणीच्या साक्षीने लाखो संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीने काल रात्री अंकलीपुरातून पंढरपूरपर्यंत ताटात त्या ठिकाणी प्रस्थान ठेवलं. पहाटे चार वाजता घंटानादाने सुरू झालेला सोहळा, काकडा त्या ठिकाणी अभिषेक, महापूजा, पंचामृत दूध, त्या ठिकाणी आरती वगैरे सर्व झालं. विना मंडप कीर्तन सर्व झालं. काल सायंकाळी माऊलीची नित्य पालखी मिरवणुकीला त्या ठिकाणी निघाली होती. मानाच्या सत्तेचाळीस दिंड्या मंदिर प्रदक्षिणात घालून पुढे सरकत होत्या.
जणू काही अंकलीपुरात नगरीत त्या ठिकाणी पंढरपुराकडे सर्वांची जायला ओढ लागली होती. सोहळा जसजसा वाढत होता तस तशी त्याची रंगतच त्या ठिकाणी वाढत सुद्धा चाललेली होती. भगवे सगळीकडे ध्वज डोलाने त्या ठिकाणी डौलत होते आणि मंदिरातून बाहेर पडताच वारकऱ्यांनी एक जल्लोष त्या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळालं. हे सारे दृश्य पाहताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये भक्तीने अश्रू तरळत होते. पण या उत्साहात एक असं दडलं होतं याची कुणालाही कल्पना नव्हती. रात्रीपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदी दुथडी त्या ठिकाणी भरून वाहत होती. तिने धोक्याची पातळी पावसाने काल ओलांडली होती. नदीचं पाणी घाटावर येऊन पोचलं होतं आणि सर्वत्र पाणीच पाणी दिसत होतं. काही वारकरी या वाढलेल्या पाण्यातही पवित्र स्नानासाठी उतरले होते. इंद्रायणीचे दोन्ही ज्ञानोबा तुकोबांच्या माऊलीच्या त्या ठिकाणी मंत्रमुग्ध घोषणा होत होत्या. याच वारकऱ्यामध्ये एक साधा भोळा वारकरी जो अनेक वर्षापासून वारी करत होता, त्याची विठ्ठलावर नितांत श्रद्धा होती. त्याची वारी म्हणजे हा केवळ एक प्रवास नव्हता, तर ते देवाशी एकरूप होण्याचं माध्यम होतं. मग आंघोळीसाठी तो इंद्रायणीच्या पाण्यात उतरला. त्याला वाटलं पवित्र इंद्रायणी स्नान करून वारीला सुरुवात करावी. पण त्याला कल्पना नव्हती की आज त्याची श्रद्धा आणि पांडुरंगावरील त्याचं प्रेम याची परीक्षा होणार आहे. तो वारकरी पाण्यात उतरला खरा, पण पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता त्याला त्याचा काहीच अंदाज आला नाही. क्षणातच तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहू लागला. वाचवा वाचवा असं त्याचे ओरडणे त्या पावसाच्या आवाजात आणि नामघोषात हरवून गेले. इतर वारकऱ्यांनी त्याला पाहिलं, आरडाओरड केला, त्याला वाचवण्यासाठी धावाधाव केली. पण इंद्रायणी नदीचा रौद्र अवतार पाहून कोणाची पुढे हिंमत सुद्धा झाली नाही. तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर आता त्या ठिकाणी वेगाने वाहत दूरवर गेला. मग त्याला वाचण्याची कोणती शक्यता दिसत नव्हती. एक निष्ठावान वारकऱ्याचा जीव डोळ्यासमोर जात होता. वातावरण भीतीचं सावट त्या ठिकाणी सगळीकडे पसरलं गेलं होतं. हा वारकरी आता वाचणार नाही अशी भीती सर्वांच्या मनामध्ये दाटली होती. पण म्हणतात ना, देवाची भक्ती ज्याच्या पाठीशी असते त्याला कोण पण वाचवतो. बघा काय घडलं पुढं. आळंदीमध्ये तर अशा चमत्कारांनी हजारो वर्षांची परंपरा आहे. ज्ञानोबा माऊलींच्या मंदिराचा कळस जेव्हा हलतो तेव्हाच वारीचं प्रस्थापन होतं. ही परंपरा, हा अद्भुत चमत्कार आळंदीमध्ये हजारो वर्षापासून सुरू आहे. याची एक परंपरा आहे. हा केवळ एक संकेत नव्हे तर माऊलीच्या अस्तित्वाची प्रचिती होती. काल आळंदीमध्येच असाच एक दुसरा अद्भुत चमत्कार घडला. तेव्हा तो वारकरी पाण्याच्या खोल पूर्णपणे त्या ठिकाणी बुडणारच होता. तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर फक्त मृत्यू त्या ठिकाणी दिसत होता.
जेव्हा अचानक त्या ठिकाणी एक अदृश्य आधार त्याला मिळाला. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय. त्या ठिकाणी साक्षात पांडुरंगाने अवतार घेतला आणि त्या वाहत्या पाण्यात त्या ठिकाणी वारकरी जात असताना वारकऱ्याला कशाचा तर आधार दिला. तो आधार कोणी दिला अद्याप समजू शकलो नाही. ज्या क्षणी वाचण्याची कोणतीच आशा नव्हती, पाण्याचा प्रचंड वेग होता, त्या पाण्यामध्ये झाडे वाहून जात होती, त्या ठिकाणी पत्रे वाहून जात होते, अवजड वस्तू वाहून जात होत्या, पण तिथे एक क्षुल्लक व्यक्ती कसा काय वाचला याचं सर्वच आता आश्चर्य व्यक्त होताना दिसत आहे. मग हा आता कोणी आधार दिला? झाडे त्या पुराच्या पाण्यामधून वाहत जात होती, तसेच मोठमोठे पत्रे, झाडं, लाकडं वाहून जात होती, परंतु आता या वारकऱ्याला त्या ठिकाणी आपण कसे वाचलो, त्याला आधार कोणी दिला याच्यावर लोकांचा विश्वास बसेना झालता. कारण बरोबर नदीच्या मध्ये हा वारकरी वाहत चालला होता, अगदी मध्ये हा वाहत गेला होता, परंतु अचानक कडेला कसे आला, कोण सुद्धा वाचवायला नव्हतं. अचानक हा माणूस त्या ठिकाणी वारकरी कसा काय कडेला आला याचं अद्याप कुणालाही समजलं नाही. ही केवळ दैवी कृपाच होती, ही केवळ पांडुरंगाची किम्याच होती, ज्यामुळे तो वारकरी मृत्यूच्या दाढेतून त्या ठिकाणी बाहेर आला. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. असे म्हणतात की साक्षात पांडुरंगाने अवतार घेतला आणि त्या वाहत्या जाणाऱ्या पाण्यातून या वारकऱ्याला आधार दिला. ज्या क्षणी कोणतीही आशा नव्हती, सगळं संपलं असं त्या वारकऱ्याला वाटत होतं आणि पाहणाऱ्यांनाही वाटत होतं की आता हा वारकरी वाचणार नाही. पाण्याचा प्रचंड वेग त्याला अगदी राक्षसी रूपाने पुढे ढकलत होता. तो वारकरी काही क्षण दिसाण्याचा सुद्धा झाला होता, पण अतिशय देवानं त्याच्यासाठी अदृश्य हातानं त्याला मध्ये बरोबर नदीच्या त्या ठिकाणी गेला होता, परंतु अदृश्य हातानं त्याला बाहेर काढलं. आता लोकांचा यावर विश्वास सुद्धा बसेना झालाय, कारण एकदम मध्ये पाण्याच्या गेल्यानंतर कोणी व्यक्ती वाचू शकत नाही. परंतु एन डी आर एफ जवान जे कोणी असतील तर ते वाचवणारे लोक सुद्धा आता याचं कौतुक करू लागले आहेत. ही फक्त देवाची कमी आहे, साक्षात विठ्ठलच आता या वारकऱ्याला वाचवण्यासाठी आला असंच सर्व वारकरी बोलू लागले आहेत. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.